विषारी नागाचा चिमुकल्यांना वेढा, वाचवण्यासाठी पोलीस दादा देवदूत म्हणूनच धावला. पोलिसांना आपण सर्वांनी सामाजिक वचक आणि संरक्षक म्हणून नेहमीच स्वीकारलं आहे. लहानांपासून ते गुन्हेगारांपर्यंत पोलीस हा शब्द उच्चारताच डोळ्यासमोर येते ते कारागृह, बंदिवान, पोलीस गाडीचा सायरन आणि कोर्ट कचेरीचा ससेमिरा. मात्र हेच पोलीस चोरट्यांच्या, अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सोडवतात तेव्हा ते देवदूत वाटतात. असेच देवदूत म्हणून सोमवारी रात्री कळंबोली पोलीस ठाण्याचे दादा माने धावून आले आणि चिमुकल्यांचे प्राण वाचले. हो, दादा माने यांनी केवळ एक दोन नव्हे तर चक्क 6.5 फुटांचा नाग अर्थात किंग कोब्रा मोठ्या शिताफीने पकडला. कामोठे पोलिसांकडून सोमवारी रात्रीपासून कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं. सेक्टर 34मध्ये नवीन इमारतींचं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी झोपड्यांमध्ये पोलिसांनी तपासणी करण्यास सुरुवात केली. जवळच लहान मुले खेळताना दिसली. त्यांच्याजवळच या भल्या मोठ्या नागाने फणा उगारला. आता सर्व काही संपलं म्हणून त्या ठिकाणी लहान मुले आणि त्यांचे पालक धास्तावले. त्याचवेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांना आपले सहकारी दादा माने हे सर्पमित्र असल्याचं कळालं. माहिती मिळताच दादा माने यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मोठ्या शिताफीने या महाकाय नागाचं तोंड आपल्या मुठीत बंद केलं. आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक संकटातून समाजाचं रक्षण करणारा घटक म्हणजे पोलीस असं म्हणत प्रत्यक्षदर्शींनीही सुटकेचा निश्वास सोडला. Bureau report, Kokansandhya news, Panvel.